नमस्कार, श्री Swami Samarth. घरात उगवलेलं पिंपळाचं झाड शुभ की अशुभ, वनस्पतीशी संबंधित हे पाच नियम तुम्हाला माहीत आहे का? वास्तुशास्त्रानुसार घरात रोप लावल्याने आपल्या आयुष्यात सकारात्मकता येते, पण काही रोपं अशी असतात ज्यांना घरात लावल्याने नकारात्मक ऊर्जेचा वावर होतो. घरात झाडं झुडुपं लावणं आरोग्यासाठी फार लाभदायी मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार घरात रोपं लावल्याने आपल्या आयुष्यात सकारात्मकता येते, पण काही रोपं अशी असतात ज्यांना घरात लावल्याने नकारात्मक ऊर्जेचा वावर होतो. अशी रोपं लावणं अशुभ मानलं जातं. जाणून घेऊयात वास्तुशास्त्रानुसार घरांमध्ये कोणती रोपे लावतील लावावीत आणि कोणती लावू नयेत. घरात झाडं लावण्याचा अर्थ घरात आत म्हणजे घराच्या मध्यभागी अंगण किंवा घराचा वरांडा, फ्लॅटचा आकार मोठा असल्याने बाहेर मोठी झाडे लावता येतात. अशी झाडे शुभ मानली जातात. तर ती घराबाहेर योग्य दिशेला असतील तर ती झाडे शुभ असतात. घरं उगवलेले प्रत्येक पिंपळाचे झाड अशुभ नसते. पिंपळाच्या झाडाला एक हजारपेक्षा कमी पानं असतील तर ते झाडाच्या श्रेणीत येते. अशा परिस्थितीत जर ते योग्य ठिकाणी नसेल तर ते काढून टाका आणि दुसऱ्या ठिकाणी लावा. पण एखाद्या पिंपळाच्या झाडाला एक हजारपेक्षा जास्त पाने असतील तर ते काढू नका. पूर्व दिशेला कधीही पिंपळ लावू नका. पूर्वेला लावलेल्या पिंपळाच्या झाडामुळे रहिवाशांना मनात भूतप्रेताची भीती निर्माण होते आणि झाड जसजसे वाढत जाते तसतसे घरात आर्थिक विटंबना निर्माण होते. जर काटेरी आणि दुधाची झाडे तोडता येत नसतील तर त्यांच्याजवळ शुभ वृक्ष लावावेत. घराच्या आजूबाजूला काटेरी झाडे असतील तर शेजारी राहणाऱ्या लोकांशी वाद होण्याची भीती असते. तुळशीचे रोप कोणत्या दिशेला लावावे? ब्रह्मवैवर्त पुराणात घरामध्ये लावलेली तुळस माना मानवासाठी हितकारक आहे. तुळशीचे रोप घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याबरोबर धन आणि पुत्रप्राप्तीचे संकेत देते. सकाळी उठल्याबरोबर तुळशीचे दर्शन घेतल्याने मनात धार्मिक भावना निर्माण होते. त्याचबरोबर भविष्यात पुराणात सांगितले आहे की घराच्या दक्षिण दिशेला तुळशीचे झाड लावू नये, अन्यथा गुडघेदुखी, पाठदुखी यासारख्या शारीरिक समस्या वाढू शकतात. घरात कोणती झाडे लावू नयेत? दुधाची झाडे पैशाशी संबंधित समस्या वाढवतात, तसेच बळ फळझाडे मुलांसाठी काही समस्या निर्माण करतात. वास्तुशास्त्रानुसार त्यांच्या लाकडाचा वापरही घरात करू नये. घराच्या आजूबाजूला काटेरी, दुधळ आणि फळांच्या झाडामुळे महिला, मुलं आणि दोघांनाही त्रास होतो. तुम्हा तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.